आज आहे 17 एप्रिल 2025 आणि मी आलो आहे कोल्हापूरमध्ये शिरोळमध्ये दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना सारे पाटील म्हणजे गणपतराव पाटील यांचा कारखाना आहे आणि या कारखान्यावर एक शेतकरी मेळावा आयोजित केला आहे आणि या ठिकाणाहून इकडल्या भागातील कोल्हापूरच्या भागातील शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की आज आहे 17 तारीख, म्हणजे आज 17 म्हणजे आज 4च्या नंतर बघा तुमच्या कोल्हापूर भागामध्ये क्लाउडली म्हणजे ढगाळ वातावरण राहणार आहे आणि रात्रीच्या मात्र थोडे थोडे थेंब येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण कोल्हापूर, सातारा, सांगली या भागातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांच्याकडे ऊस असेल तर तुमच्यासाठी एक तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो की म्हणजे आता 17 तारखेपासून आजपासून तर 28 तारखेपर्यंत दररोज एक दिवस आड तुमच्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. कारण की इकडे कर्नाटककडे खूप पाऊस पडणार आहे, म्हणून त्याच्यामुळे तुमच्या सांगली, सातारा, त्याच्यानंतर कर्नाटक भाग, त्याच्यानंतर हे कोकण या पट्ट्यामध्ये चांगला म्हणजे 8 दिवस पाऊस पडणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र तिकडे पाऊस पडणार नाही, मात्र कोल्हापूर या भागात मात्र तुमच्या कारखाना परिसर ऊस क्षेत्रामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आणि तुरळक ठिकाणी तर तुमच्या कर्नाटक बॉर्डरच्या साईडनं गारपीट देखील होणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात येतात. पण मात्र 17 म्हणजे उद्या 21, 22, 23च्या नंतर तुमच्या इकडं चांगला एक ऊसाचं पाणी वाचल असा पाऊस या भागाकडे पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक अंदाज दिला जाईल. धन्यवाद.